नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज म्हणजे आम्ही सर्व फॅमिली सोबत नाही तिथं, काही आमच्या फॅमिलीतली माणसं हे गावी आहेत. आम्ही राहायला ओतूरला असल्यामुळं आम्ही इथं चौघजण, म्हणजे माझे दोन मुलं आणि मी, माझी बायको, आमचा परिवार या ठिकाणी राहतोय. आणि काय झालं, आज उशीर झाल्यामुळं स्वयंपाक बनवला नाही आणि पार्सलच बाहेरून आणायचं ठरवलं. तर आज आणलंय काय आम्ही, तर मिसळ आणली मित्रांनो, ही 50 रुपयाची. पण काय झालं, एवढ्या मिसळमध्ये याच्यात 24 पाव आहेत. हे पाव पण सोबत आणलेत लागे, 24 आहेत पाव, पण तेवढ्यात काय भागणार नाही. मग आपण हे रेडीमेड मिसळ थोडी वाढवणार आहोत घरी आणि त्याच्याबरोबर एक खर्डा म्हणजे चटणी ही या ठिकाणी बनवणार आहोत. ती कशी रेसिपी बनणार आहे ती तुम्हाला दाखवणार मित्रांनो, आणि पोटभर जेवणार. तुम्ही पण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि तुम्ही पण घाई घाई जर काय करायचं असेल कमी खर्चामध्ये तर अशा पद्धतीची रेसिपी नक्की घरी बनवा. हा, तर चला सुरू करूया. पहिल्यांदा आम्ही कांदा बिंदा कापून घेतलेला आहे, मिरच्या पण आम्ही स्वच्छ धुवून घेतल्यात आणि कापून ठेवलेल्या आहेत. तर गॅस पहिल्यांदा पेटवूया. इकडे आपण मिसळ वाढवायचे म्हणून आपण पहिल्यांदा तेल थोडं टाकून घेतोय. हा, थोडं करू शकता. तेल तापले मित्रांनो, आपण कांदा टाकू, परतून घेऊ कांदा. इकडे आपण पहिल्यांदा पाव गरम करून घेऊ आपण. तर ओळख करून देतो मित्रांनो, ही माझी मुलगी रसिका. तुम्हाला सांगायचं विसरून गेलो, कारण की आम्ही नसताना स्वयंपाक जरी असला तरी तिच्या हातचं बनवून खाल्ल्याशिवाय ती राहत नाही. मग आज ती मला मदतीसाठी पण या ठिकाणी बसली. ही आम्ही पिशवी सोडून घेतलेली आहे. इकडला पण गॅस तवा आमचा तापतोय. पाव जरी डायरेक्ट बेकरीमधून आणलेले असतील तरी आम्ही आज ते गरम करून थोडेसे तेलामध्ये गरम करतोय, जेणेकरून खायला मजा येते. आणि कडक पाव झाले तर थोडं मजाच वाटते खाण्यासाठी. थोडं तेल टाकून घेतलंय.
तर मित्रांनो, आमच्या घरी आम्ही मसाला बनवलेला आहे. खूप सुंदर असा मसाला आहे. जवळजवळ आम्हाला 600 ते 650 रुपये किलो हा मसाला पडलाय घरगुती तयार करू नये. आणि ही आवड आमच्या मंडळीला असल्यामुळं ही दरवर्षी मसाला बनवून घेत असते, कारण की चवदार खूप मसाला आहे. थोडा मसाला टाकून घेतला, थोडी हळदी टाकून घेऊ मित्रांनो आपण. आणि तो मसाला पूर्ण जे काही पदार्थ बनवतोय आपण त्याच्यामध्ये कायमच वापरला जातोय, तरी पण आपण एव्हरेस्ट मसाला सुद्धा त्याच्यात टाकूया. मित्रांनो, आता गरम झालेलं आहे आपलं, चांगलं परतून निघलाय कांदा. जे तेल होतं ते तेल आपलं आता फुटायला सुरुवात झालेली आहे. पाव सुद्धा आपले चांगल्या पद्धतीने गरम झाले. पहिल्यांदा आपण मिसळ टाकतोय, त्याचबरोबर आपण पाणी वाढवतोय एक तांब्यावर. एक तांब्यावर थोडं जादा वाढवणार आपण पाणी. थोडं नमक टाकून घेऊ मित्रांनो, कारण की आपण पाणी टाकलं म्हणजे नमक तर टाकावंच लागणार आहे. तर मित्रांनो, ही आपली मिसळ तयार झालेली आहे. ही नको द्या. आणि हे पाव पण आपलं एकदम कडक बनलेले आहे. एक प्लेट दे मला, चमचा घे पाव पकडायला, चिमटा.
तर हे खरखरीत तयार केलेलं आहे मित्रांनो.
पहिले चालू करू का चालू?
मित्रांनो, आपण आता त्या करपल्यात मिरच्या, पण लसूण आणि मिरची आपल्याला एकत्रित करायची. मीठ पण टाकून घेतलंय. आणि गरम झाल्यानंतर मिरची अशी फुटते बऱ्याच वेळेस. लसूण पण आपल्याला दाबायला सोपं जातं. बघू शकता लसूण सुद्धा बारीक होऊन गेलेले आहे मिरची सोबत. मिरची आपण ज्यादा भुगा करणार नाही मिरचीचा, फक्त थोडीशी दाबून घेतलेली, जेणेकरून तिचा रस जो आहे तो त्याच्यातून निघतोय. आणि मित्रांनो, आता लास्ट स्टेप आहे आपली या मिरचीची, ती म्हणजे तेल टाकायची. तर आता आपण तेलाचा वापर त्याच्यात करू. तर आता आपली मिरची तयार झालेली आहे. आता मिरची पटापट जळत आहे, म्हणून आपण गॅस पण कमी केला. तेल टाकल्यानंतर मिरची पटक्यात जळत राहते, हे लक्षात ठेवा. आता हे आपलं खाण्यासाठी झालं सर्व आयटम तयार. तर मित्रांनो, आपण आता जेवण करणार आहोत.
तर ही आपली मिरची झाली मित्रांनो आता तयार. चला मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलोय, या जेवण करायला. पण कसं आहे, मिसळ म्हटलं तर कांद्याशिवाय मजा नाही, म्हणून आता कांदा पण कापून देतो मित्रांनो. आणि मग आम्ही जेवण करतो. तुमचं पण जेवण झालं असेल तर जेवण घ्या. आणि कसं झालंय क्रांती, रसिका कशी झाली मिसळ?
छान.
छान झाली. पाव कसं लागते? कांदा पाहिजे का? हे झाला कांदा तयार. ओके, कांदा मिसळ, कांदा, चला मिरची, हा घ्या, कोणाला चटणी पाहिजे घ्या. हे पाणी घेतलं आम्ही. आणि मित्रांनो आता आम्ही जेवण करतो. अरे काय हात बीत आहे का नाही? हा चला जेवण करतो आता. एकदम कडक पाव आहे. हा कांदा टाकून घेतो आम्ही आणि त्याच्याबरोबर खरडा, मिरच्या पण सोबत घेतो. खूप मेहनतीनं बनवल्यात मिरच्या बाबा. आणि आता पोटभर जेवतो आम्ही. चौथा माणूस नाही आमचं व्हिडिओ मध्ये यायला मागत, तर आम्ही आमचाच व्हिडिओ बनवतोय. एक नंबर. मित्रांनो तुम्ही सुद्धा घरी बनवा आणि मिसळ खा. हे बघा मिरची, मिरची सुद्धा एक नंबर आहे.